सद्गुरू वामनराव पै प्रणित जीवनविद्या मिशन यंदा श्री सद्गुरूंचे जन्मशताब्दी वर्ष साजरे करत आहे. या वर्षातील पाचवे पुष्प पुण्यात सप महाविद्यालयाच्या मैदानावर गुंफण्यात येणार आहे. जीवनविद्या मिशन आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्यातर्फे उद्या रविवार अकरा सायंकाळी साडेचार ते आठ या वेळेमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. तसेच सद्गुरू वामनराव पै यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त ज्येष्ठ उद्योजक रतन टाटा यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवले जाणार आहे. या सोहळ्याचे आयोजक प्रदीप गारटकर, शैलेश जोशी, संतोष तोत्रे यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली. गारटकर म्हणाले, सद्गुरू वामनराव पै यांनी लोकांचे अज्ञान, अंधश्रद्धा, निराशावाद नष्ट करून त्यांना सुख, शांती, समाधान, सुयश आणि समृद्धी प्राप्त व्हावी यासाठी देशात आणि परदेशात प्रबोधनाचे कार्य केले. त्यांचे सुपुत्र आणि जीवनविद्या मिशनचे आजीव विश्वस्त प्रल्हाद वामनराव पै हे सद्गुरूंचा वारसा पुढे चालवत आहेत. कार्यक्रमाच्या दिवशी ते तुमचा उत्कर्ष तुमच्या हातात या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. रतन टाटा यांनी उद्योग क्षेत्रात केलेल्या कामगिरीबद्दल त्यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला आहे. टाटा यांनी तो स्वीकारला असल्याचा मेसेज मिशनला पाठवला आहे. मात्र प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकणार नसले तरी त्यांचे प्रतिनिधी हा पुरस्कार स्वीकारतील.
विश्वशांतीसाठी विश्व कल्याणकारी विश्व प्रार्थना ही याचे स्पंद जगात पोचावे या उद्देशानं जीवनविद्या मिशन गेले वर्षभर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये समाज जन्मशताब्दी महोत्सव साजरा करत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अकरा फेब्रुवारी रोजी आपल्या पुणे येथे एस पी कॉलेजच्या मैदानावर सद्गुरू श्री वामनराव पै जन्मशताब्दी महोत्सव आपला संपन्न होत आहे. त्या निमित्तानं एक लाखो लोक एकत्र येऊन सद्गुरू श्री वामनराव पैंनी जी विश्वप्रार्थना निर्माण केली, जी आपल्या हिंदुस्थानची खऱ्या अर्थानं संस्कृती आहे, सर्वे सुखिन संतु सर्वे संतु निरामया, हा भगवंताचा विचार सिद्ध आणि साध्य व्हावा म्हणून आपल्या सर्व ऋषीमुनींनी, संतांनी आपलं आयुष्य वेचलं. सर्व सुखी सर्वभूती संपूर्ण होईजे हे ज्ञानदेवांचं पसायदान आपल्याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण झालं आणि याचाच वारसा सद्गुरू श्री वामनराव पै चालवत आहेत. हे जग सुखी व्हावं आणि आपलं राष्ट्र सर्वार्थाने पुढे जावं हा संकल्प उराशी बाळगून सद्गुरू श्री वामनराव पै यांनी हे तत्वज्ञान निर्माण केलं. ऋषीमुनींचं तत्वज्ञान, संतांची शिकवण, त्यांनी केलेलं खोल चिंतन आणि त्यांच्या जीवनात आलेले अनुभव आणि एक सद्गुरायाची कृपा या सर्वांच्या मिलनातून एक जीवनविद्या नावाचं मराठमोळी तत्वज्ञान निर्माण झालं. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार या दिव्य संदेशाभोवती हे तत्वज्ञान फिरतं आणि खऱ्या अर्थानं प्रयत्नवाद, विकासवाद आणि वास्तववादाची कास धरत आपलं जीवन आपण खऱ्या अर्थानं कसं यशस्वी करायचं याचा मार्ग सद्गुरू दाखवत आहेत.
यांना सद्गुरू श्री वामनराव पै हा जीवनगौरव पुरस्कार जन्मशताब्दीच्या निमित्तानं देण्यात येणार आहे आणि त्या अनुषंगानं हा पुरस्कार आदरणीय रतनजी टाटा साहेब ते स्वीकारणार आहेत. हा एक कार्यक्रमाचा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याचबरोबर सद्गुरू श्री वामनराव पै यांचे तत्वज्ञान जगभरात पोचावं म्हणून त्यांचे सुपुत्र प्रल्हाद पै आज गेले कैक वर्ष अनेक विविध सेमिनार्स असतील, व्याख्यानं असतील, या माध्यमातून कोर्सेस असतील, या माध्यमातून ते हे ज्ञान समाजापर्यंत पोहोचवत असतात. स्वतः उच्च शिक्षित आहेत ते. I I T पवईमधून ते बीटेक झालेले आहेत, <clears throat> Jamnalal बजाजमधून त्यांनी एम बी ए केलेलं आहे आणि जपानमधून क्वालि क्वालिटी कंट्रोलचं ते अतिशय मोठ कमी लोकांनी जे तत्वज्ञान केलं आहे त्याच्यामध्ये प्रल्हाददादांची निवड आहे. आणि असं हे व्यक्तिमत्व जे उच्च शिक्षित आहे आणि हे व्यक्तिमत्व आज वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी आपल्या पुण्यामध्ये येणार आहे.